छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुंज मोझरी येथील बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी तिवसा शासकीय वैद्यकीय डॉक्टर हस्ते तपासणी केल्यानंतर बच्चूभाऊ कडू यांची भेट घेण्यासाठी वक्ते नितेशजी कराळे सर जिल्हा वर्धा येथून आले. त्यानंतर अनेक जिल्ह्यांतील शेतकरी बांधवांनी भेट दिली आहे. मेंढपाळ, मच्छीमार बांधवांनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपोषणाला पाठिंबा दिलाय. तसेच जिल्हा अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर, जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक Vishalji Anand Bhatukali, Tiwasa S D O Minnu P M, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अपर जिल्हाधिकारी अनिलजी भटकर, तिवसा तहसीलचे तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी मयूरजी कळसे, पंचायत समिती तिवसा गट विकास अधिकारी अभिषेकजी कासोदे आणि कर्मचारी उपस्थित होते.
त्याला दिशाभूल करण्याचाही प्रयत्न होतोय. म्हणजे भाजपाला काय वाटतं मला माहीत नाही, का त्यांना असं वाटतं का आमच्या विरोधात कोणी आंदोलन केलंच नाही पाहिजे. म्हणजे ती मक्तेदारीची भाषा भाजपला सोडली पाहिजे, अशी बरोबर नाही. कारण अशा पद्धतीनं चुकीची माहिती चुकीची लोकांपर्यंत जाऊन त्याला त्या आंदोलनाला कुठेतरी बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतो ते हां आम्ही केलं असेल चुकीचं तर तपासा ना, आमचं रक्त तपासा, लघवी तपासा, आम्ही एक अन्नाचा कणही जर खाल्ला असेल तर आमचं आंदोलन सुटलं म्हणून आम्ही समजू. तुमच्या हाती यंत्रणा आहे, पण चुकीच्या बदनामी केल्या जातं आणि प्रशासनही त्यांच्या बाजूने उभं राहतं. नाही, मी मी असं म्हटलं नाही. मुख्यमंत्र्यांनी वेळ द्यावं आणि आम्ही भेटतो असं मी म्हटलं नाही कुठेही. कलेक्टरचा आज फोन आलेला होता आणि कलेक्टरनं सांगितलं का पालकमंत्री भेटायला यायला तयार आहे, आणि मग भेटायला यायला तयार आहे म्हणजे आल्यावर तुम्ही उपोषण सोडावं लागेल. ही काय अट आहे का, धमकी आहे का ही? म्हणजे आले तर तुम्ही उपोषण सोडा नाही तर मी येत नाही, ही बरोबर नाही आहे, ही पद्धत नसतं. आम्ही त्यांना सांगितलं चर्चा करू, चर्चेनंतर काय होतं, तुम्ही कसा निर्णय घेता, कोणते निर्णय तातडीनं घेता, आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. निवड चर्चेवर थोडं उपोषण सोडणार आहोत. मागं आम्ही रायगडला आम्ही उपोषण केलं, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि बैठक घेतल्यावर त्यांनी सांगितलं का त्यातले आठ प्रस्ताव त्यांनी सांगितले का पुढच्या कॅबिनेटला आणा, एकही प्रस्ताव पुढच्या कॅबिनेटला आलेला नाही. त्याला दोन महिने झाले.
अपंगाबाबतीत आहे तुम्ही इतकं निर्लज्ज कसे वागू शकता प्रशासन शासन, मला समजत नाही. मला मुख्यमंत्र्यांना सांगावं का पंधराशे रुपयात आमच्या दिव्यांगाचं घर भागतं चालतं, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, तो कसा जगत असेल? याचा थोडा त्याचा विचार. बाहेर राज्यात तीन ते चार हजार रुपये मानधन आहे आणि पुढारलेलं रा महाराष्ट्र, जिथे गाडगेबाबाचा, तुकडोजी महाराजाचा, संताचा महाराष्ट्र आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, त्या संत तुकारामाचा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मानधन देणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं पण कृती मात्र काहीच नाही आहे. साधी घरकुल योजना दिव्यांगासाठी राबवल्या जात नाही. आता तुम्ही कर्जमाफीचं बोलले, आज राम ठाकरे नावाचा छत्तीस वर्षाचा युवक मरण पावला, वसनीमध्ये आत्महत्या केली, खूनच आहे तो, सरकारनं केलेला खून आहे. आणि हे फडणवीस साहेबांनाच म्हटलं होतं, ते सुधीर मुनगंटीवारने पण म्हटलं सभागृहामध्ये का खून आहे, गुन्हे दाखल करा मुख्यमंत्र्यावर. आता कोणावर गुन्हे दाखल करावा? राम ठाकरे, तुम्ही राम मंदिर बांधलं पण राम ठाकरेचा जीव नाही वाचू शकला. राम मंदिराच्या माध्यमातून तुम्ही पुण्य कमावलं असेल, पण राम ठाकरेची जी आत्महत्या झाली त्याच्यातून हे पाप जे तुम्ही माथी आलं ते फेडणार कसं सांगा ना तुम्ही आम्हाला. तुम्ही सोयाबीनले भाव दिला नाही, कापसाले भाव दिला नाही, तुरीचे भाव सात हजार तीनशे होतं, आता सहा हजार तीनशे आहे, एक हजारानं कमी झाले. कारण तुम्ही हा सगळा शेतकरी जातीपाती धर्मात वाटून टाकलेला आहे, त्याच्या हाती झेंडा दिलेला आहे धर्माचा, पक्षाचा झेंडा दिलेला आहे आणि तिथे शेतकरी मुळात ठेवलाच नाही. आम्ही जे उपोषणाला बसतो आहे, पहिलं कारण मी जिवंत आहे सांगण्यासाठी, दुसरं कारण आहे का शेतकऱ्याचं अस्तित्व वाचवण्यासाठी. आता मागणी दूरची गोष्ट आहे, शेतकरी जिवंत आहे का नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. तो अस्तित्वहीन करून टाकला शेतकरी, शेतमजूर. हे सरकारने लक्ष वेधण्यासाठी पण आंदोलन करतो आहे. मजुराची मजुरी एम आर मध्ये सहा सहा महिने झाल्यावर मजुरी भेटली नाही, एम आर च्या मजुराची मजुरी सहा महिने झाले भेटत भेटली नाही. जो रोज काम करतोय, अनुदानातून नाही, योजनेतलं नाही, काम घाम गाळून तो मजूर जेव्हा काम करतो त्याचे पैसे चोवीस तासात द्यायला पाहिजे, सहा सहा महिने देत नाही तुम्ही, लाज नाही वाटत का?
ठीक आहे, कसं इलेक्शन हे जे डुकराच्या कातडीचं सरकार या देशाच्या सत्तेत आला या राज्याच्या, आणि तिघाडी सरकार सत्तेत बसलं आणि यायनं मार इलेक्शन प्रचाराच्या वेळेस मोठाल्या फोकणाऱ्या ताणल्या का शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू अशी घोषणा ठीक आहे देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. हे यायनं शेतकऱ्याले भुलातापा देऊन मतदान स्वतःच्या पदरात पाडून घेतलं आणि शेतकऱ्याले एक रुपयात विमा देत होती, ते विमा विमा योजना सुद्धा यायनं ऐन या खरपाच्या हंगामाच्या तोंडावर बंद केली.
आणि शेतकऱ्याच्या हमी भाव तर ठीक आहे, सोयाबीनले भिकाऱ्यासारखा चारशे साठ रुपये आठ टक्क्यानं भाववाढ दिली, तर दहा टक्के महागाई वाढून राहिली. आणि याच्यासाठी दिव्यांगाचे मुद्दे आहे, शेतकऱ्याचे मुद्दे आहे, शेतमजुराचे मुद्दे आहे, विद्यार्थ्याचे मुद्दे आहे, ठीक आहे, हे सगळे मुद्दे घेऊन बच्चू भाऊ इथं आंदोलनाले बसले, अन्नत्याग आंदोलनाले, तर सरकार ढुकून पाहून नाही राहिली. म्हणजे एखाद्या माजी मंत्री राहिलेल्या माणसाले जर अशी वागणूक देत असन, आजचा तिसरा दिवस आहे, बच्चू भाऊचं ब्लड प्रेशर वाढून आहे, बच्चू भाऊचे शुगर वाढून आहे आणि सरकारचा रिस्पॉन्सिबल माणूस इथं तहसीलदारच्या लेवलचे माणसं पाठवून राहिले.
या मंचाच्या बाजूला जे आमरण उपोषण करते बसले आहेत त्यांना कोरोना जो भेट देणारे लोक आहेत त्यांचा त्रास होतो. त्यांना त्यांच्या वतीने एक नम्र विनंती आहे, कृपया त्यांच्या गादीवरती बसून जो भेट देणारे आहेत त्यांना विनंती की उपोषणकर्ते जे आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत, विचार आहे त्यांच्या गादीवर जाऊन बसू नका.
रिस्पॉन्सिबल माणूस म्हणून कलेक्टर, त्याच्यानंतर इथं ठीक आहे पालकमंत्र्यांना यायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे. हे वरून सांगतात आम्ही आल्यावर तुम्हाला उपोषण सोडा लागेल.
आणि त्यांच्या मंचावर या ठिकाणावरती गर्दी झालेली आहे, कृपया आपण सर्व खाली
जर अशी वागणूक देत असेल तर ही लोकशाहीची गैचेपी आहे. या देशातल्या लोकांनी आपले हक्क मागायचे का नाही मागायचे?
तिथे उभे आहे.
ठीक आहे, मंत्री पदावर असणाऱ्या माणसाची जर अशी अवहेलना करत असाल आणि कलेक्टर सारखे माणूस तिसऱ्या दिवशी सुद्धा तब्येत हालाकीची आणि घसरत चाललेली आहे तरी इथं व्हिजिट नाही देऊन राहिले. आता ऍडिशनल कलेक्टरले पाठवलं, ठीक आहे, म्हणजे पालकमंत्र्यासारख्या माणसाने इथं येऊन चर्चा करायला पाहिजे, तो अहवाल कले ठीक आहे शासनाने पाठवायला पाहिजे, नाही तर मुख्यमंत्री सारख्या लोकांनी आले पाहिजे. काही चिल्लर माणूस उपोषणाला नाही बसले आहे, महाराष्ट्राचे माजी मंत्री बसले आहे, तीन वेळा चार वेळा आमदार राहिलेले बच्चूभाऊ बसले आहे.
आपला जो दैनिक कार्यक्रम दैनिक कार्यक्रमाचा आज
आणि अशा माणसाले जर हे ऐकून नाही राहिले तर सामान्य माणसाची का कदर? म्हणून ठीक आहे, याच्या विरोधात बंद्या महाराष्ट्रात आंदोलन पेटन आणि वर्धेतही आंदोलन पेटन.
कृष्णा मानव जोगदंड कृष्णा मानव जोगदंड लातूरवरून आलेले आहे आणि महाराष्ट्राचा लोकगीत आणि लोकनृत्याचा प्रकार भारू ते या ठिकाणी सादर करणार आहेत.
वर्धेत मी आंदोलन करीन, ठीक आहे, शेतकऱ्याच्या बाजूनं, ठीक आहे, आणि हा मुद्दा महाराष्ट्रभर पेटला पाहिजे. आणि सरकारने जर जाग्यावर राहण्याचा आहे, हे जे बोगस मतदान घेऊन आणि फ्रॉड करून इलेक्शन जिंकून आले, यायला याची जागा दाखवून द्यायची आहे.
नरेंद्रजी ठाकरे माजी आमदार या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय नरेंद्रजी ठाकरे मी त्यांचं स्वागत करतो. संचालक
आणि म्हणून हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं पाहिजे. यायनं जे फोकणाड्यात आणल्या आणि फोकणाड्यात आणून मतदान घेतलं का तुम्हाला आम्ही ठीक आहे इलेक्ट्रिक बिल फुकट देऊ, लाईन फुकट देऊ, त्याचे बिल भरा लागणार नाही, ठीक आहे, तुम्हाला एक रुपयात पीक ऑइल, ठीक आहे, एक रुपयाची पीक विमा योजना बंद केली देवाभाऊन, का करायचं आता शेतकऱ्यांना कुठं न्याय मागायला जायचा?
अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत, माजी खासदार, माजी आमदार आहेत. नरेंद्रजी ठाकरे यांचं स्वागत करतो. नितीन भाऊंची भेट दिली. मंचावर उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती करतो की कृपया आपण
म्हणून या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि असंच आंदोलन आम्ही ठीक आहे वर्धेत सुद्धा उभं करू. बंद्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या तालुक्यात उभं करा. मी या आंदोलनाला पाठिंबा देतो. इन्कलाब जिंदाबाद, जय जवान जय किसान. धन्यवाद.
यामध्ये काय आज उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे आणि आपण पहिल्या दिवसापासूनच बच्चूभाऊंशी आणि इतर जे आपले पन्नास बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्याशी आपण सतत संवाद करत आहोत आणि त्यांचं जे आरोग्य आहे त्याचं आपण मॉनिटरिंग करत आहोत. उपोषणाच्या दरम्यान बऱ्याचदा बी पी लो होणे, हाय होणे, त्यानंतर शुगरचे विषय निर्माण होतात. त्या संदर्भात आपण एक आपली काळजीचे भाग म्हणून आपण त्याच्यामध्ये डे वनपासून मॉनिटरिंग करत आहोत. आज आज तिसरा दिवस आहे, त्यामुळे आपण एक जे आंदोलनाला भेट देऊन शासनाला जे आपण जे काही या आंदोलनाच्या एकंदरीत मागण्या होत्या त्याचा आपण पाठपुरावा सुरू केलेला आहे. हेच एक मेसेज देण्याचा आज प्रयत्न होता. त्याच निमित्ताने आज आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून मी आणि एस पी साहेबांनी आणि सचिन.
भेट दिली.
बच्चूभाऊंनी ज्या मागण्या मागण्या समोर ठेवल्या आहेत, त्या तुम्ही मंत्रिमंडळ समोर मांडल्या का आणि त्याबाबत त्यांचा काय नेमका प्रतिसाद होता?
सरकारकडनं काही सकारात्मक पाऊल टाकण्यात आलंय का? फोनवर संवाद सुरू आहे.
निश्चितच तेच सांगतो मी आपल्याला की ज्या मागण्यांचं स्वरूप जर आपण एकंदरीत पाहिलं तर त्या सगळ्या अ, आपल्या अ, त्याच्यामध्ये समजा आपण म्हणतो की अ, दिव्यांग बांधवांचे किंवा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे आपण पंधराशे रुपये देतो तर त्याला वाढून अ, एकंदरीत सहा हजार करणे किंवा शेतकरी कर्जमाफी अशा स्वरूपाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि ते आपण अ, शासनाची जी काही रिसर्च प्रक्रिया असते ज्याच्याद्वारे आपण शासनापर्यंत पोहोचवतो, वरिष्ठांपर्यंत पोहोचवतो, ते आपण केलेलं आहे. आणि निश्चितच आता जसं फोनवरही चर्चा झाली आणि याच्यानंतरही चर्चा होईल त्याच्यावरून आणि अ, मी त्यांचे पण विशेष आभार देतो की त्यांनी सकारात्मकता दाखवली चर्चेसाठी. तर अशा पद्धतीने चर्चा होईल आणि नक्की याच्यातून मार्ग निघेल.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.